सर या ना समोर या, सर या समोर या, खाली या ना लवकर दादा. आपण जोरदार घोषणा द्यायच्या आहेत, कारण की भीमजयंतीचा सोहळा एक एप्रिल पासून आज सुरुवात झालेली आहे. हा भीमजयंतीचा आगाज धम्म मैत्री संवाद अभियानानं या परभणीत सुरुवात केलेली आहे. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
जय सो,
बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
जय सो, जय सो. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा जय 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 भीम,
विजय असो, विजय असो, विजय असो. जय भीम, जय भीम,
जय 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 भीम,
जय भीम, जय भीम.
जय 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 भीम.
सर्वांनी बसून घ्या, बसा सर्व कला कलावंत बसा आपल्या जागी.
धन्यवाद.
प्रमुख पाहुण्यांचं स्वागत या गीताच्या नंतर होईल. बाबासाहेबांना या गीतातून वंदन होईल. भीम जयंतीचं गीत सादर करण्यासाठी मी विनंती करतो भारती राऊत यांना. या अजित भैया लवकर, अजित भैया लवकर या. या गीताच्या नंतर सर्व प्रमुख मान्यवरांचं आपण स्वागत करणार आहोत. तत्पूर्वी भीम जयंतीचा जल्लोष,
हॅलो हॅलो
विचारांचा उत्सव या सोहळ्यातलं गीत.
हॅलो दादा आवाज जेवढा असेल तेवढा द्या.
आवाज अजित भाई, सुभाषजी जोगदंड दादा कुठे?
हॅलो hello check हॅलो हॅलो
दादा या लवकर या. महाराष्ट्राचे प्रख्यात तालसम्राट ढोलकी वादक सुभाषदादा जोगदंड यांच्यासाठी आता जोरदार टाळ्या वाजवा.
हॅलो hello check hello
कलाकारांना हुरूप येत आहे, त्यांचा उत्साह वाढवण्यासाठी या.
हॅलो check, क्या बात है. हॅलो. बाबासाहेबांची जयंती आपण साजरी करत आहोत तेव्हा सगळ्यांनी असं स्वस्त बसायचं नाही. जयंती कशी असते आपली, आपण प्रत्येक जण जयंती साजरी कशी करतो, आपली जयंती साजरी कशी होते सदर करत आहे का? जास्त काही बोलणार नाही लगेच.
साहेब जय भीम साहेब.
शंभर रुपयाची भेट आहे. एक पत्नी आपल्या पतीला काय सांगते, कारण एवढं प्रेम असतं नवरा बायकोचं, प्रत्येक सणाला साडी, प्रत्येक सणाला साडी. तेव्हा जयंतीची खरेदी करत असताना बायको जरा महागाची साडी घेते, तेव्हा बाय हजारो येतील सजना, सोन हजारो येतील सजना, इथं नुसतेच गणतीला, सोन हजारो येतील सजना, था था सोन हजारो येतील सजना, इथं नुसतेच गणतीला. अहो जगामध्ये, साऱ्या जगामध्ये तोडच नाही माझ्या भीमाच्या भीम जयंतीला. जगामध्ये तोडच नाही माझ्या भीमाच्या भीम जयंतीला.
अहो जगामध्ये तोडच नाही माझ्या भीमाच्या भीम जयंतीला. अहो जगामध्ये तोडच नाही माझ्या भीमाच्या भीम जयंतीला.
सोन हजारो येतील सजना, इथं नुसतेच गणतीला. सोन हजारो येतील सजना, इथं नुसतेच गणतीला. अहो जगामध्ये, साऱ्या जगामध्ये तोडच नाही माझ्या भीमाच्या भीम जयंतीला.
जगामध्ये तोडच नाही माझ्या भीमाच्या भीम जयंतीला. जगामध्ये तोडच नाही माझ्या भीमाच्या भीम जयंतीला.
जगाला तोड नाही माझ्या भीमाच्या भीम जयंतीला. कारण गरीब घरच्या गरीब आम्ही निष्ठावंत ठरू, देऊ पोटाला चिमटा भले उपाशी मरू, पण भीमरायाची लेकर आम्ही भीम जयंती करू. भीमरायाची लेकर आम्ही भीम जयंती करू. ऐका नंबर एक मध्ये जयंती कशी आहे? सडा रांगोळी दारावरी, निळ्याचे झेंडे घरावरी.
निळ्यात झेंडे घरावरी, निळ्यात झेंडे घरावरी, निळ्यात झेंडे घरावरी.
आहे का नाही? सकाळी सकाळी आपण उठतो, सडा सारवण करतो आणि सडा रांगोळी दारावरी, निळ्याचं झेंडे घरावरी.
निळ्यात झेंडे घरावरी, निळ्यात झेंडे घरावरी, निळ्यात झेंडे घरावरी.
आणि डोक्यावरती फेटे निळे, डोक्यावरती फेटे निळे. मिलिंद दादा, खरंच सांगा, ऐका नाही? अहो सडा रांगोळी दारावरी, निळ्याचं झेंडे घरावरी.
निळ्यात झेंडे घरावरी.
आणि डोक्यावरती फेटे निळे, डोक्यावरती फेटे निळे, आणि भाळावरती निळे टिळे.
मना मनात रुजून गेला तथा कथाच्या शांतीला, मना मनात रुजून गेला तथा कथाच्या शांतीला. आम्हाला बुद्ध कोणी दिला? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मन मनात रुजून गेला तथा कथाच्या शांतीला, मन मनात रुजून गेला तथा कथाच्या शांतीला. बघा शुभगत राहुल शुभगत जोरदार टाळ्या, अपंग माणूस आहे बघा, एकही गाणं खाली जात नाही. मन मनात रुजून गेला तथा कथाच्या शांतीला, मन मनात रुजून गेला तथा कथाच्या शांतीला.
या ठिकाणी या ठिकाणी आशिष भैया वाकोडे यांचं आगमन झालेले, जोरदार टाळ्या होत्या.
अहो जगामध्ये
आशिष भैया वाकोडे.
अहे साऱ्या जगामध्ये तोडच नाही माझ्या भीमाच्या भीम जयंतीला.
जगामध्ये तोडत नाही माझ्या भीमाच्या भीम जयंतीला. जगामध्ये तोडत नाही माझ्या भीमाच्या भीम जयंतीला.
तसेच युडी दातार यांच्याकडून दोनशे रुपये आलेले आहेत. जगात तोड नाही माझ्या भीमाच्या भीम जयंतीला. जय भीम. ऐका ना बरोबर मध्ये अजून काय आहे? जयंती आपण साजरी कशी करतो? अनु ढोल नगारा असा झडे, अहो ढोल नगारा असा झडे, हार फुलांचे पडती सडे. कमीत कमी एक ट्रक भरता इथं हाराणी, आणि एवढी लाईन असते तिकडं, जिकडं तिकडं फुलं. अहो ढोल नगारा असा झडे, हार फुलांचे पडती सडे. अहो डीजे आणि डॉल्बी फिका पडे, डीजे आणि डॉल्बी फिका पडे, डीजे डॉल्बी फिका पडे, पण कशा पुढं? अहो डीजे आणि डॉल्बी फिका पडे, आणि भीम गर्जना चोहीकडे.
भीम गर्जना चोहीकडे, भीम गर्जना चोहीकडे, भीम गर्जना चोहीकडे.
डीजे डॉल्बी फिका पडे, भीम गर्जना चोहीकडे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं.
नरी नारी धरी तिथे का लहान थोराच्या संगतीला, नरी नारी धरी तिथे का लहान थोराच्या संगतीला. डीजे आणि डॉल्बी फिका पडे भीम गर्जना चोहीकडे, आणि त्या डीजेच्या तालावर नर नारी धरी तिथे का लहान थोराच्या संगतीला, नर नारी धरी तिथे का लहान थोराच्या संगतीला. महिला मंडळ जोरदार टाळ्या. नाचता की नाही? हा, म्हाताऱ्याच्या सुद्धा अंगात येते, कारण भीमरायाच्या विद्वत्तेवर सारी दुनिया दिवाणी, नाव भीमाचं घेता येते म्हाताऱ्याला जवानी.
म्हाताऱ्याला जवानी.
आणि मग नरी नारी धरी तिथे का लहान थोराच्या संगतीला, नरी नारी धरी तिथे का लहान थोराच्या संगतीला. अहो जगामध्ये, साऱ्या जगामध्ये तोडच नाही माझ्या भीमाच्या भीम जयंतीला.
जगामध्ये तोडच नाही माझ्या भीमाच्या भीम जयंतीला. जगामध्ये तोडच नाही माझ्या भीमाच्या भीम जयंतीला.
हा, माझ्या दादाकडून सुद्धा शंभर रुपये आलेले आहे. ऐका नंबर दोन मध्ये तसेच सम्राट श्रीखंड यांच्याकडून सुद्धा शंभर रुपये आलेले आहे. नर नारी धरी तिथे का लहान थोराच्या संगतीला, अरे जगात तोड नाही माझ्या भीमाच्या भीम जयंतीला. ऐका नंबर तीन मध्ये, कारण बरेचसे आपल्याला ऐकायचे, पटापटा गाते. हो हो. अनंताही दिशेला दावा कोणी,
नाही दिसेला दावा कुणी,
अहो दाही दिशेला दावा कोणी, नेता असा बहुगुणी, दाही दिशेला दावा कुणी, नेता असा बहुगुणी आहे का कोणी? दाही दिशेला दावा कुणी, नेता असा बहुगुणी, अहो दाही दिशेला दावा कुणी, नेता असा बहुगुणी. अन असेल शंका तुमच्या मनी, असेल शंका तुमच्या मनी, क्या बात आहे, असेल शंका तुमच्या मनी, अहो शोधून दावा भीमावाणी.
बघा म्हातारा माणूस नाचायला तुम्ही बसून तरी नाचा की काय, हातावारी करून सगळ्यांनी एकदा. अहो शोधून दावा भीमावानी अन आशा शंका तुमच्या मने, अहो शोधून दावा भीमावानी. त्यानं गुलाम बसविले रे टाटा बिर्लाच्या संगतीला, त्यानं गुलाम बसविले रे टाटा बिर्लाच्या संगतीला. बरे साहेब यम्या बरे, त्यानं गुलाम बसविले रे टाटा बिर्लाच्या पंक्तीला, त्यानं गुलाम बसविले रे टाटा बिर्लाच्या पंक्तीला, त्यानं गुलाम बसविले रे टाटा बिर्लाच्या पंक्तीला, त्यानं गुलाम बसविले रे टाटा बिर्लाच्या पंक्तीला. अन जगामधी साऱ्या जगामधी तोडच नाही माझ्या भीमाच्या भीम जयंतीला.
जगामध्ये तोडच नाही माझ्या भीमाच्या भीम जयंतीला. जगामध्ये तोडच नाही माझ्या भीमाच्या भीम जयंतीला. हो जगामध्ये तोडच नाही माझ्या भीमाच्या भीम जयंतीला.
बघा आदरणीय वशिष्ठ मस्के यांच्याकडून पाचशे रुपये आलेले आहेत. तसेच अनिल वाकडे यांच्याकडून सुद्धा पाच शंभर रुपये आले आहेत नवा मोडा पोलीस स्टेशन. ऐका, त्यानं गुलाम बसविले रे टाटा बिर्लाच्या पंक्तीला, त्यानं गुलाम बसविले रे टाटा बिर्लाच्या पंक्तीला. अहो जगामध्ये साऱ्या जगामध्ये तोडच नाही माझ्या भीमाच्या भीम जयंतीला.
भीम जयंतीला. जगामध्ये तोडच नाही माझ्या भीमाच्या भीम जयंतीला.
तसेच लक्ष्मणराव उफाडे यांच्याकडून सुद्धा शंभर रुपये आणि लक्ष्मणराव शिरसाट वा वा जोडी यांच्याकडून शंभर रुपये. ऐका गीताचा शेवट आहे. त्यांना गुलाम बसविले टाटा बिर्लाच्या संगतीला, कारण बाबासाहेबांच्या कायद्यामुळं. कायदा भीमाचा जणू ढाण्या वाघ आहे, कायदा जणू भीमाचा ढाण्या वाघ आहे, सागराहून शांत आगीहून आग आहे. अरे टाटा बिर्ला असो या रस्त्याचा भिकारी, कायद्यापुढे झुकणे सर्वांना भाग आहे, कायद्यापुढे सर्वांना झुकणे भाग आहे.
क्या बात है.
या हा हा आमच्या दादाकडे पुन्हा शंभर रुपये आलेले आहेत. गीताचे शेवट ऐका. अहो निळ्या निळ्या या नभापरी छाया धरली आम्हावरी, अहो निळ्या निळ्या या नभापरी छाया धरली आम्हावरी, निळ्या निळ्या नभापरी छाया धरली आम्हावरी. गेली भीमामुळे दुःख सारी, गेली भीमामुळे दुःख सारी, अन सुख वैभव हे आलं दारी. या गीताचे गीतकार सुभाष गवळी आडगावकर शेवटच्या वाक्यात काय लिहितात बघा. गीत सुभाषा करतो मुजरा त्या महान क्रांतीला, गीत सुभाषा करतो मुजरा त्या महान क्रांतीला. अहो जगामध्ये साऱ्या जगामध्ये तोडच नाही माझ्या भीमाच्या भीमाच्या. सण हजारो येतील सजना इथं नुसतेच गणतीला, सण हजारो येतील सजना इथं नुसतेच गणतीला, सण हजारो येतील सजना इथं नुसतेच गणतीला. अहो जगामध्ये साऱ्या जगामध्ये तोडच नाही माझ्या भीमाच्या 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 जयंतीला, भीमाच्या जयंतीला, भीमाच्या जयंतीला.
जय भीम. क्या बात है.
पाच मिनिटं फक्त. पावणे.